धुळे तालुक्यातील भिरडाणे गावामध्ये पंतप्रधान आवास योजनेचा 56 लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा दुसऱ्या टप्प्याचा लाभ देण्यात आला. यावेळी लाभार्थ्यांचं पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभरात पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला जातोय. याच माध्यमातून धुळ्यातील भिरडाणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील 56 लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा लाभ देण्यात आला.
आज भिरडाणे भिरडई येथे पंतप्रधान आवास घरकुल योजनेचा टप्पा दुसरा या योजनेचं उद्घाटन झालेलं आहे. आज भिरडाई भिरडाणे ग्रामपंचायतीला 56 घरकुलांचं लाभार्थ्यांना गुलाब पुष्प व प्रमाणपत्र देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे.
आज आपल्या भिरडाणे भिरडाई ग्रामपंचायती अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतचे ग्रामीण टप्पा 2चे जे घरकुलांचे लाभार्थी होते, त्यांचे आज उद्घाटन होऊन आज आपल्याकडे त्यांना प्रमाणपत्र, गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांचा आज सर्व पूर्ण महाराष्ट्रावर आज त्यांचा पहिला हप्ता आज रोजी एका क्लिकवर 10 लाख लाभार्थ्यांना पडणार असून नंतर पुढचे हप्ते जसे जसं काम पूर्ण होईल तसं तसं लाभार्थ्यांना मिळतील. तरी लाभार्थ्यांनी आपले संपूर्ण घरकुलाचे काम पूर्ण करून, शौचालयाचे बांधकाम देखील करून त्यांनी आपले सर्व पूर्ण हप्ते पूर्ण करून घ्यावेत व घरकुलाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
यावेळी भिरडाणे गावच्या सरपंच गायत्री पाटील, उपसरपंच नबाबाई पाटील, ग्रामपंचायत अधिकारी रोहिणी पाटील, माजी उपसरपंच रामकृष्ण पाटील, गटनेते राजेश पाटील, ग्रामपंचायतीचे कर्मचारी रवींद्र पाटील, विकी सोनवणे, खंडेराव पाटील, वाल्मिक पाटील, अरविंद पाटील यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Bhirdane.